येत्या 3 दिवसापासून आम्ही महिला आणि पुरुषने उपोषण धरलेले आहे. डोंगराच्या खाईमध्ये इथं टेंट टाकून बसलेले आहेत. रात्रीला वाघ पण आला होता. आणि येत्या 26 जानेवारीला आम्ही सर्वजण जलसमाधी करणार आहे. महिलांनो, करायची का? करायची ना?
नमस्कार, मी समीक्षा कपिल आडागळे. समीक्षा कपिल आडागळे. आम्ही 3 दिवसापासून उपोषणासाठी बसलो आहो. आमचे मम्मी पप्पा व आम्ही पण इथं बसलो आहो. 26 जानेवारीपर्यंत तुम्ही आम्हाला न्याय द्यावा. सरकार व अधिकारी यांना मी नम्र विनंती करत आहो.
की येत्या 26 जानेवारीपर्यंत.
येत्या 26 जानेवारी जलसमाधी
येत्या 26 जानेवारीपर्यंत
येत्या 26 जानेवारीपर्यंत जलसमाधी न्याय ना दिल्यास आम्ही
न्याय न दिल्यास जलसमाधी.
जलसमाधी देणार आहोत.
की आम्ही 3 रोज झाले आम्ही उपोषणाला बसलेला आहोत. आम्हाला पाणी नाही, भाकर नाही, काही नाही. अंबर उपोषण आहे आमची. आमची तुम्हाला कळकळी लागत नाही. आतापर्यंत तुम्ही आमच्या बसलो कोणी पोचत नाही, कोणी काय सांगत नाही येऊन. तुम्ही किती रोज आमचं मुर्दाला पात राहता. आता इतकं वर्ष झाले तुमची मुर्दा पात पात आहे. आता या मुर्दाचा तुम्ही सुद्धा तोंड पाहू नका. एकदा त्याच्या मुर्दाला जाळून टाका ना. कवा कवा येतात साहेब तुम्ही? आम्ही अखरीच्या रोजी आमची सगळं काय की एक धरण दिसायला आम्हाला डोळ्यापुढे, आम्ही त्याच्या समाधी घेणार.
अजून काही शासनवाले आले नाही आमच्याजवळ, कोणीच नाही आले अधिकारी लोक. तरी आम्ही आता इथं बसून 3 दिवसापासून उपोषण बसून आम्ही अजून या धरणावर आम्ही आता कोणीच नाही आले म्हणून आम्ही 26 जानेवारीला जलसमाधी घेणार म्हणजे घेणार. इथं कोणी नाही आल्यावर आम्हाला काही नाही भेटलं ना, खरोखरच आम्ही इथं जलसमाधी घेणार.
3D news Sanjay Jadhav, Umarkhed. नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.